Kalyan पूर्व चिंचपाडा रोड पॅनल क्रमांक चौदा येथे शिवसेनातर्फे माजी नगरसेवक शरद पावशे यांच्या माध्यमातून शनिवारी भव्य मोफत आरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत शिबिराचा लाभ घेतला व आपली तपासणी करून घेतली. शिबिराला सर्वसामान्य नागरिकांसह अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. आरोग्य तपासणी म्हणजे तुमच्या शरीराची आणि अवयवांची मूलभूत कार्यक्षमता तपासणीसाठी केली जाणारी वैद्यकीय तपासणी, जी कोणत्याही आजार लवकर ओळखण्यास, भविष्यातील आरोग्य धोक्याचे मूल्यांकन करण्यास आणि निरोगी जीवनशैली राखण्यास मदत करते. ज्यामध्ये रक्त तपासणी, B M L, E C G, thyroid, liver profile आणि लसीकरण यांचा समावेश असतो. एवढेच नाही तर या शिबिरात डॉक्टर आपल्याला जीवनशैलीबद्दलही चर्चा करतात. तुम्ही निरोगी असाल तरीही नियमित आरोग्य तपासणी करणे गरजेचं आहे. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही वर्षातून एकदा किंवा ठरलेल्या वेळेत तपासणी करू शकता. या शिबिरात उपस्थित असणारे सर्व मान्यवरांचे माजी नगरसेवक शरद पावशे यांनी सत्कार केला. उपस्थित मान्यवरांनी तथा पाहुण्यांनी शरद पावशे यांच्या समाजोपयोगी उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले व असा नगरसेवक तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडून द्या, जेणेकरून तुमच्या परिसरातील समस्या सोडविल्या जातील असे आवाहन केले. या कार्यक्रमात शाखा प्रमुख संजय पावशे यांच्यासह महिला शाखा प्रमुख अनुजा मोरे, संतोष शिंदे, संतोष मोरे, स्वप्नील लोखंडे, राजू जाधव, सोनल लोखंडे, उद्देश, स्वाती चव्हाण, साक्षी पतियान, संपदा शिंदे, देवयानी बाने, संजना सावंत, मनीषा मासरणकार, विद्या पतियान उपस्थित होते.
पॅनल पॅनल नंबर चौदा इथे मानवता हॉस्पिटल यांच्यामार्फत आपण आरोग्य शिबिर राबवलं आहे. तर चष्म्याचं चिकित्सा, अ, अनेक अ, शरीराचे जे अडचणी आहेत, अ, आपण हे ई सी जी आपण फ्री ठेवलेली आहे, अनेक औषधं आपण फ्री देतो आहे. असं अनेक आपण अ, आरोग्य शिबिरे याच्या मार्फत आपण नागरिकांना जेवढा लाभ देता येईल तेवढा लाभ देता करायचा प्रयत्न करत आहे. आणि आपण अनेक मी अनेक वर्षापासून या भागात काम कार्य कर करत असतो आणि नागरिकांची सेवा करत असतो. त्याकरता येणाऱ्या काळात निवडणुका येणार आहेत, तर जिथं धनुष्यबाण दिसेल तिथल्या उमेदवारांना निवडून देण्याचे नागरिकांना मी आवाहन करत आहे. या दोन दिवसापूर्वी आम्ही पॅनल हा आमचा पूर्णपणे तयार झालेला आहे आणि नागरिकांच्या भेटीसाठी आम्ही कंटिन्यू आम्ही चौघंजणं फिरत होतो. राजाराम पावशे असेल, रमेश जाधव असेल, सारिका जाधव असेल आणि मी स्वतः, आम्ही अनेक नागरिकांशी भेटीगाठी, सोसायटी, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आम्ही. आणि नागरिकही बोलतात की आम्ही धनुष्यबाणाला आम्ही सपोर्ट करणार यावेळेस.
चिंचपाडा रोड इथं माजी नगरसेवक शरद पावशे यांच्या मार्गदर्शनानुसार आरोग्य शिबिर, चष्मा व इतर जे आहेत त्या फ्री ऑफ चार्जनी ठेवलेल्या आहेत. जनतेची सेवा कशी करायची हे शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांना माहीत आहे, कारण आदेशच तसा आहे, पहिला जनतेची सेवा नंतर राजकारण. आज आम्ही तेच करत आहोत. जागोजागी शिबिर ठेवलेले आहेत, जागोजागी जनतेच्या काही समस्या असतील त्या स्वतः आम्ही जाऊन सोडवलं जातात. हे आता शरद पावशेंनी यांनी जे ठेवलेलं आहे, मी सांगतो सर्व मतदारांना की ह्या चौदामधील पॅनेलमधील सर्व नगरसेवक भरगच्चाने निवडून द्या, तुमच्या अडीअडचणी त्या सोडवल्या जातील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि या शिबिराला.
नगरसेवक शरद पावशे यांच्या माध्यमातून पॅनल क्रमांक चौदा या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये सर्वसामान्य नागरिकांसाठी आरोग्याचं शिबिर या ठिकाणी आयोजन केले आहे. त्या त्यांना मानवता हॉस्पिटलच्या माध्यमातून हे शिबिर होत आहे. इथं लोकांना डोळे तपासणी, त्याचबरोबर ई सी जी आणि ब्लड चेकिंगचं काम, अ, जे, अ, तपासणी इथं करणार आहेत. मला वाटतं जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन या शिबिराचा लाभ घ्यावा घ्यायचा आहे. आज शरद पावशे गेले अनेक वर्षापासून या भागामध्ये मोठ्या जोमाने काम करतोय. गेल्या आमच्याबरोबर तो दोन हजार दहा पंधराला नगरसेवक होता आणि त्यावेळेस त्याचं काम बघितलं, एक तर शांत स्वभावाचा, पण सातत्याने लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा असा कार्यकर्ता आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे जर पक्षाच्या वतीने त्याला उमेदवारी मिळाली तो चांगला असा कार्य त्या ठिकाणी करेल, अशीच या शरदला या ठिकाणी शुभेच्छा देतो. सर्व नागरिकांना विनंती करतो आपण या शिबिराचा लाभ घ्यावा, अ, ही विनंती.
नमस्कार, माझं नाव अभिजित साळवे. आपण बघताय इकडे चिंचपाडा येथे मॉडेल कॉलेजजवळ श्री शरद पावशे यांनी शिवसेनातर्फे इथे एक आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. यामध्ये समावेश म्हणजे डॉक्टर अगरवाल I hospital, जे आपण बघतोय की kalyan ला हॉस्पिटल आहे, यांचा समावेश आहे आणि त्यासोबत मानवता हॉस्पिटल जे आपलं चिंचपाड्यामध्येच आहे, हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे, याचा इथे समावेश आहे. बऱ्याचशा लोकांनी इथे कमीत कमी आतापर्यंत साठ ते सत्तर लोकांचं इथे आरोग्य शिबिरामध्ये चेकअप झालेला आहे. परत अजून बऱ्याच लोकांची आपण बघताय की मागे रांग लागली आहे की बरेच लोक या शिबिराचा लाभ घेणार आहेत.
विशाल वाघमारे, janshakti kalyan.